धुळे शहरात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असतानाच चेन स्नॅचिंगच्या गुन्हेगारीला धुळे पोलिसांनी थरारक कारवाईत जोरदार लगाम घातला आहे. गुरुवारी रात्री देवपूर परिसरात गर्भवती महिलेची असहायता पाहून दुचाकीवरून आलेल्या परराज्यातील चोरट्यांनी तिचे मंगळसूत्र हिसकावल्याची संतापजनक घटना घडली होती. या घटनेनंतर पोलीस प्रशासन तात्काळ अलर्ट मोडवर आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने शहरभर नाकेबंदी केली. पळणाऱ्या आरोपींचा अक्षरशः फिल्मी स्टाईलने पाठलाग करताना आरोपींनी पोलिसांच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले. मात्र जखमी अवस्थेतही पोलिसांनी जीवाची पर्वा न करता हरियाणा व उत्तर प्रदेशातील सराईत गुन्हेगार संजू शर्मा आणि नितीन कुमार यांना अटक केली. नवी मुंबईतून चोरीस गेलेली दुचाकी आणि लुटीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तपासात नितीन कुमार याने यापूर्वी 6 वर्षांची शिक्षा भोगल्याचेही उघड आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी धुळे पोलीस सज्ज असल्याचा ठाम संदेश या कारवाईतून दिला गेला आहे.
काल दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत कॉलनी परिसरामध्ये एका महिलेची मंगलपोत, मंगळसूत्र, सोन्याची चेन स्नॅचिंग केल्याबाबतचा मेसेज संपूर्ण शहरामध्ये पास झाला. त्या अनुषंगाने यापूर्वीच मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे यांनी शहरामध्ये व तसेच इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या प्रकारे चेन स्नॅचिंग होतात, बतावणीचे गुन्हे घडतात, तर त्यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार अधिकारी यांना शहरामध्ये पेट्रोलिंग करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक एक शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांनासुद्धा ही माहिती प्राप्त झाली. त्याचवेळी स्थानिक गुन्हे शाखेतील आमचे सर्व अंमलदार, त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी PSI Shri Amarjeet More, पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे हवालदार साठे, पोलीस कॉन्स्टेबल किरण साळवे या सर्वांनी शहराच्या बाहेर जाणारे जे मार्ग होते ते मार्ग या सर्व अंमलदारांनी दोन दोन अंमलदार एका गाडीवर असे ब्लॉक केले आणि संशयास्पद फिरणारी गाडी आणि माहिती फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे जे एक संशयास्पद गाडी आम्हाला दिसून आली. त्यानंतर दोन गाड्यांनी आपल्या पोलिसांच्या त्यांचा पाठलाग सुरू केला आणि पाठलाग त्यांच्या लक्षात आल्यानंतर की हे पोलीस आपला पाठलाग करतायत, त्यांनी त्यांचा गाडीचा स्पीड वाढवला व शहरातील वेगवेगळ्या रस्त्यांनी ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आपण आधीच नियोजनबद्ध पद्धतीने शहरातून बाहेर जाणारे मार्ग ब्लॉक केल्यामुळे त्यांना शहराच्या बाहेर जाता आलं नाही व एका ठिकाणी गिंदोडिया चौकाच्या जवळ त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे दोन अंमलदार राहुल गिरी आणि हर्षल चौधरी हे पोलीस आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांचा जीव घे या अनुषंगाने त्यांच्या अंगावर त्यांनी गाडी घातली. त्यामध्ये दोन्हीही अंमलदार जखमी झाले, परंतु अशा परिस्थितीतही त्यांनी त्यातल्या एका आरोपीला ताब्यात घेतले. दुसरा आरोपी त्याचवेळी पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला, परंतु पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे व त्यांच्याबरोबर धर्मेंद्र मोहिते शेंडे, प्रशांत चौधरी, कमलेश सूर्यवंशी, चेतन बोरसे यांनी त्याचा पाठलाग केला आणि त्या दुसऱ्या आरोपीला सुद्धा त्यांनी ताब्यात घेतलं. त्याचवेळी त्या ठिकाणी त्यांच्या ताब्यातून एक मोटरसायकल मिळून आली, जी पल्सर बजाज कंपनीची आहे. त्याबाबत आम्ही माहिती घेतली असता ती पल्सरसुद्धा त्यांनी कोपर खैरणे, नवी मुंबई त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ती चोरून आणलेली होती आणि त्या संदर्भाने त्या पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी यांची मुळं महाराष्ट्रात येणे, एका पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं मोटरसायकल चोरणे व इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग करणे आणि त्याच पद्धतीने हे आरोपी हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश इकडचे रहिवासी असल्याचे निष्पन्न झालेले आहेत. सदर आरोपी जे ताब्यात घेतलेले आहेत त्यापैकी एकाचं नाव आहे संजू मुकेश शर्मा, हा राहणार हरियाणा राज्यातला आहे आणि दुसरा आरोपी नितीन कुमार किसन कुमार हा सांगली उत्तर प्रदेश येथील रहिवासी. या दोन्ही आरोपींना आपण अटक केली. आज रोजी त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता मान्य न्यायालयाने 7 दिवस त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. सध्या त्यांच्यावर इतर काही गुन्हे दाखल आहेत का किंवा त्यांनी इतरही काही गुन्हे आपल्या धुळे शहरात, जिल्ह्यात केलेले आहेत का, त्याचा तपास आम्ही यापुढे करणार आहोत. त्याचप्रमाणे इतर त्यांचे कोणी साथीदार आहेत का, इतर कोणी टोळी त्यांचे आहेत का, याचा सुद्धा आम्ही.